सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. श्रीगोंदा तालुक्यातील पश्चिमेकडील गावातील दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीला एका तरुणाने पिस्तूलचा धाक दाखवून पुणे येथे पळवून नेत लॉजवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात पोक्सोसह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आयन इम्तियाज शेख असं आरोपीचं नाव असून पोलिसांनी त्याला एकोणतीस मार्च रोजी अटक केली आहे, तर न्यायालयाने त्यास चार एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. संगमनेर तालुक्यामध्ये पाणी टंचाई सुरू झाली आहे. सध्या पंचायत समितीमार्फत सतरा गावांना व बावन्न वाड्या वस्त्यांना टँकरने पाणीपुरवठा सुरू असल्याची माहिती टंचाई विभागाचे प्रमुख संजय अरगडे यांनी दिली आहे. मागील वर्षाच्या तुलनेमध्ये अल्प पाऊस पडल्यामुळे तालुक्यात भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. आतापर्यंत सोलापूर विभागात असलेले ahmednagar रेल्वे स्थानक हे एक एप्रिलपासून पुणे विभागाशी जोडण्यात आले आहे. यामुळे प्रवाशांच्या अडचणी लवकरच सोडवणे शक्य होणार आहे. याबाबतच्या फलकाचे अनावरण सोमवारी देखील करण्यात आले. संगमनेर शहरातील शिवाजीनगर परिसरात पोलिसांनी सोमवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास कारवाई करत छत्तीस ग्रॅम हेरॉईन, साडेचार किलो गांजा आणि चार लाख एकशे पन्नास रुपयांची रोकड असा एकूण पाच लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांनी कारवाई करत चव्वेचाळीस हजार नऊशे ऐंशी रुपये किमतीचा चार किलो चारशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम गांजा तर बहात्तर हजार रुपये किमतीचे हेरॉईन आणि चार लाख एकशे पन्नास रुपयांची रोकड असा एकूण पाच लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. हा मुद्देमाल शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील एकलहरे शिवारातील एकलहरे टिळकनगर रस्त्याच्या कडेला शेती महामंडळाच्या पडीत क्षेत्रात भल्या सकाळी केबल चोरट्यांना येथील शेतकऱ्याने केबल जाताना रंगेहात पकडले. मात्र चोरट्यांनी सदर शेतकऱ्याला दमदाटी घेत घटनास्थळाहून पोबारा केला. दरम्यान माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून तपासाची चक्रे फिरवली आणि काल संध्याकाळी एका संशयिताला ताब्यात घेतलंय. पुढील तपास चालू करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुम्हा सर्वांचे स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये मतदार जनजागृतीच्या विविध उपक्रमांचा उत्सव शंभर टक्के मतदानाचा हा महोत्सव आजपासून एक एप्रिल ते तीन एप्रिल या कालावधीत साजरा केला जाणार आहे. यामध्ये जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार नगर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदार जनजागृतीसाठी स्वीप नोडल अधिकारी व तथा शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव साजरा केला जाणार आहे. या महोत्सवात शाळांमध्ये दोन गीते परिपाठ वेळी मैदानावर वर्गांमधून शक्य झाल्यास माईक स्पीकरवर ऐकून विद्यार्थ्यांकडून म्हणून घेतली जाणार आहेत. संगमनेर खुर्द परिसरातील प्रवरा नदीपात्रात पोहण्यासाठी गेलेल्या सदोतीस वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शैलेश रमेश गोडसे असं बुडून मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शेवगाव शहरात काही दिवसांपासून महिला मुलींची छेड काढणाऱ्या व व्यक्तीवर तातडीने कारवाई करावी या मागणीसाठी रविवारी रात्री पोलीस ठाण्यात नागरिकांनी ठिय्या दिलाय. शेवगाव बंद ठेवून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. न्यायालयाच्या आदेशान्वये संबंधित व्यक्तीला येरवडा येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. रविवारी सायंकाळच्या सुमारास दोन महाविद्यालयीन युवती रस्त्याने जात असताना त्या व्यक्तीने छेड काढली. यावेळी तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांमुळे पुढील अनर्थ टळला. ही बाब शहरात वाऱ्यासारखी पसरत महिला वर्गात भीतीचं वातावरण पसरलं होतं. या घटनेची दखल घेऊन शहरातील युवकांनी पोलीस ठाण्यात दाखल होत संबंधितास तत्काळ ताब्यात घेऊन उपचारासाठी भरती करावे अशी मागणी केली. यावेळी अधिकारी उपस्थितांमध्ये खडाजंगी झाली. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आणि सर्वसामान्य मतदारांमध्ये मतदान प्रक्रियेविषयी जनजागृती निर्माण व्हावी यासाठी निवडणूक आयोग आणि जिल्हा व तालुका प्रशासनाच्या वतीने कर्जत शहरात मतदान जनजागृती प्रभात फेरी सोमवारी काढण्यात आली. यावेळी यावेळी अमरनाथ विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना मतदान जनजागृतीविषयी शपथ देण्यात आली. मतदानाचा हक्क बजावा, लोकशाही बळकट करा असे आवाहन विद्यार्थ्यांनी केलं. श्रीरामपूर शहरातील मोरे वस्ती परिसरात एका बंद घराचा दरवाजा तोडून अज्ञात चोरट्याने कपाटातील सुमारे नव्वद हजाराचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.